मला माहीत आहे का महाराष्ट्राच्या विधानसभेत सर्वात कमी वय असलेले पाच आमदार कोण आहेत? तर चला तर बघूया या व्हिडिओमध्ये. नंबर पाचवर आहेत श्रीजया चव्हाण. श्रीजया चव्हाण हे भोकर मतदारसंघातून निवडून आलेले आमदार असून त्याचे वय वर्ष आहे बत्तीस वर्ष आणि ह्या बी जे पी पक्षाचे नेते आहेत. आणि नंबर चारवर आहे वरुण सरदेसाई. हे कल्याण मतदारसंघातून निवडून आलेले आमदार असून त्यांचे वय वर्ष आहे बत्तीस वर्ष आणि हे शिवसेना पक्षाचे नेते आहेत. नंबर तीनवर आहेत रघुवेंद्र पाटील. हे धुळे मतदारसंघातून निवडून आलेले आमदार असून त्यांचे वय सुद्धा एकतीस वर्ष आहेत आणि यांचा पक्ष आहे बी जे पी पक्षाचे हे नेते आहेत. नंबर दोनवर आहेत करण देवतळे. करण देवतळे हे वरोरा मतदारसंघातून निवडून आलेले असून यांचे वय वर्ष आहे एकोणतीस वर्ष आणि हे बी जे पी पक्षाचे नेते आहेत. आणि नंबर एकवर जे आहेत ते रोहित पाटील. रोहित पाटील हे यंगेस्ट आमदार म्हणून आपल्या महाराष्ट्रामधले ओळखले जातात. ते म्हणजे तासगाव मतदारसंघातून निवडून आलेले असून त्यांचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि हे वयाच्या पंचवीसव्या वर्षी बनलेले सर्वात यंगेस्ट आमदार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळ असलेल्या बेल आयकॉनला क्लिक.